देशसत्ता न्यूज रिपोर्टर जनतेचा आवाज पत्रकारितेचा अभिमान बारावती तालुक्यातील वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आम्हाला मागील एक ते दोन महिन्यापासून शेतकऱ्यांच्या मोटर चोरीला जाणे किंवा त्यांच्या केबल चोरीला जाणे अशा तक्रारी प्राप्त होत होत्या त्या अनुषंगाने माझ्या पोलीस स्टेशनचे इंचार्ज आणि त्यांचे जे स सर्व अधिकारी यांना मी सूचना केल्या होत्या की शेतकऱ्यांचं जे नुकसान होते त्यामध्ये तात्काळ लक्ष घालून जे चोर आहेत जे गुन्हेगार आहेत ते कसे पकडता येतील या अनुषंगाने कारवाई करण्याचे आदेश प्र त्यांना प्राप्त झाले होते त्या अनुषंगाने वडगाव निंबळकर पोलीस स्टेशनचे जे, जे प्रभारी अधिकारी आहेत नागनाथ पाटील त्याच्यासोबत पी एस आय सावळी साहेब आणि त्यांची टीम यांनी कुंभिंग ऑपरेशन राबवलं त्यामध्ये निंबूत या परिसरातील चार आरोपी त्यापैकी दोन अविनाश काळे आणि अल्पेश शिंदे हे राहणारे निंबूतचेच आहेत आणि त्यांच्यासोबत दोन अल्पवयीन विधी संघर्षित आरोपी या सगळ्यांनी मिळून निंबूत या भागातील जवळपास दोन लाख वीस हजार दोनशे वीस रुपयाचा जो मुद्देमाल आहे त्या त्यामध्ये त्यांनी चोरी चोरी करून विकण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला होता यामध्ये दोन आरोपी आपण ता तात्काळ आता अटक केलेले आहेत इतर विधी संघर्षित बालक पण याच्यामध्ये निष्पन्न झालेले आहेत आणि आपण जवळपास पाच गुन्हे वडगाव निंबाळ निंबाळकर पोलीस स्टेशनचे निष्पन्न आणि उघड केलेले आहेत या अनुषंगाने मला फक्त या ज्या वडगाव निंबाळकर हद्दीतील आणि एकूणच बारामती तालुक्यातील जे शेतकरी आहेत तर त्या सर्वांना विनंती आहे की या अनुषंगाने की आपली ज्या सबमर्शियल ज्या मोटर्स आहेत त्यांची काळजी घेताना की बाबा हे चोरीचं प्रमाण कमी व्हावं तर काही आपल्याला जी पी एस सिस्टीम काही याच्यामध्ये इंट्रोड्यूस करता येते का तर या अनुषंगाने जर काळजी घेतली तर आपल्याला हे चोरीचं प्रमाण कमी करता येईल आणि गुन्हेगारांवर कसं वचक करायचं यासाठी आमचं संपूर्ण पोलीस स्टेशन असेल आमचे अधिकारी असतील हे प्रयत्नशील आहेत तर या सर्व कामगिरीमध्ये वडगावकर वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी त्यासोबत त्यांच्यासोबत जे काम करणारे आहेत दीपक वारुळे बाळासाहेब कारंडे अमोल भोसले राम रमेश नागटिळक सागर देशमाने पोपट नाळे अनिल खेडकर भाऊसाहेब मरकड आणि कडवळे निलेश जाधव या सगळ्यांनी खूप चांगलं काम करून चार आरोपी ह्याच्यात निष्पन्न केले आहेत दोन अटक केलेले आहेत तर एकूणच मला असं वाटतं की ही शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे कारण की एखादी मोटर शेतकऱ्याचं पूर्ण आयुष्य शेतीवर अवलंबून असतं आणि त्यांची जी मोटर जर अशा प्रकारे चोरी लागली तर त्यांचं संपूर्ण जो आर्थिक गाडा असतो तो थांबलेला असतो आणि एकूणच राष्ट्राची स शेती ही राष्ट्राची संपत्ती असते त्यामुळेच मला असं वाटते की एकूणच ही जी कामगिरी झालेली आहे पोलीस स्टेशनकडून ही खूप चांगले आणि त्यांचं उल्लेखनीय कामगिरी आहे ते सर्वजण बक्षिसात पात्र आहेत मग त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि शेतकऱ्यांना मी पुन्हा एकदा विनंती करतो की ह्या चोऱ्या थांबवण्यासाठी काही जी पी एस सिस्टीम याच्यामध्ये आपल्याला काही बसवता येते का त्या अनुषंगाने ते आपण सगळ्यांनी प्रयत्न टोटल याच्यामध्ये पाच गुन्ह्यामध्ये टोटल पाच मोटर त्यासोबत काही त केबल आणि तार ह्याच्यामध्ये आपण हस्तगत केलेले आहेत आपण उद्या उद्याच आपण आपण त्या सर्व शेतकऱ्यांना ज्या मोटर हस्तगत झाले ते त्यांची ते, ओळख पटवून आपण त्यांना परतसुद्धा देणार आहोत त्यामध्ये आम्हाला प्राथमिक ह्या मोटार तर प्राप्त झाल्या आहेत पण ह्याच्यामध्ये ह्याच्यामधली जी जी जे लोकं तार विकत घेतात किंवा त्यांचं काही असा प्रकारचं रॅकेट आहे का हे सगळं पुढच्या तपासात आमचं निष्पन्न होईल त्याप्रमाणे पुढचा तपास केल्याप्रमाणे